दापोलीच्या राजकारणात दोन भाईंची हातमिळवणी. दापोलीतील राजकारण आता वेगळ्याच दिशेने सुरू झालंय. एकीकडे उबाठाच्या पाच नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतरही आता उबाठाचे दापोलीतील शिल्लक राहिलेले नगरसेवक शिवसेनेच्या वाटेवर असल्याचे दिसून येत आहेत. विशेष म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दापोली नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष खालिदभाई रखांगे यांनी आपल्या अन्य तीन नगरसेवकांसह शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या कांदिवलीतील पालखी बंगल्यावर यथेच्छ भेट घेतली. ही भेट नक्कीच साधीसुधी नव्हती. दापोलीच्या राजकारणातील दोघा भाईंची ही भेट होती. दापोलीच्या राजकारणातील दोघा भाईंची ही हातमिळवणी आहे. याआधी हे दोघं कट्टर विरोधक होते, मात्र दापोलीच्या राजकारणाने आता वेगळं वळण घेतलंय. उबाठाचे पाच नगरसेवक जरी शिवसेनेत आले असले तरी सत्ता स्थापन होण्याकरता आणखी काही सदस्य असणे गरजेचे होते आणि त्यामुळेच खालिदभाई रखांगे आणि रामदासभाई कदम यांनी हातमिळवणी केल्याचं या फोटोतून दिसून येत आहे. दापोली नगरपंचायतीवर त्यामुळे लवकरच सत्तांतर होईल आणि तो दिवस आता अगदी जवळ आलेला आहे असंच या दृश्यातून स्पष्ट होतंय. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनगराध्यक्ष खालिदभाई रखांगे यांच्यासोबत अझीम चिपळूणकर, नौशीन गिलगिले, रिया सावंत तसंच फिरोज गिलगिले यांनी रामदासभाईंची भेट घेतली. त्यामुळे शिवसेना उबाठा पक्षाला दापोलीत मात्र घरघर लागल्याचे दिसून येत आहे. आता लवकरच दापोली नगरपंचायतीवर सत्तांतर होईल अशी आशा सर्वांना आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.